तर मित्रांनो, हे आमच्या भावकीचं घर. अरुण गुराम, किशोर गुराम, प्रकाश गुराम, बरेच असे आहेत आमचे भावकी, त्यांचा बंगला आहे. आणि आज वनभोजनाचा कार्यक्रम चालू आहे. तर इथेही महिला जेवणाची तयारी करतात. काय बनवलं गे सुरुवात? हा, हे बघा, चिकन, चिकन रस्सा आणि काय पुरी आहे,
हा, रस्सा. पुरी नाही, भात.
भात आणि
सुके
सुके चिकन. ओके, सोलकडी वा.
आणि सोलकढी.
अरे वा, लाईट कमी पडतात. हां, हे बघा, ही सोलकडी आहे. आज vanbhojan आहे शाळेतल्या मुलांचं आणि आमच्या वाडीतल्या सगळ्या महिला आहेत आणि आमचा भाचा मकरंद सावंत उपसरपंच. हा, तर बघूया आता बाहेर काय चाललं आहे. नमस्कार. हे बघा, मुलं धमाल करतायत. तिथेही आहेत सगळं स्कूलच्या टीचर आहेत आमच्या. वरची गुरामवाडी शाळा नंबर 2, त्यातले सगळे विद्यार्थी आहेत. काही वराडकर हायस्कूलचे विद्यार्थी आहेत. हे बघा, फुल धमाल चालली आहे. आणि आजचे शेफ कोण आहोत? बाबू बुवा आणि राजू. हा, मेन शेफ.
आम्ही काय नाही साहेब.
एक ताजमधलो आणि एक ओबरॉय. <laughs> काय बनवतात ह्या?
चिकन.
अरे आतमध्ये वा चिकन. हे बघा मित्रांनो, चिकन, तो चिकन रस्सा आहे. आणि ह्या काय मग काय ह्या सुका चिकन, आतमध्ये रस्सो.
नाही, रसो नाही, रसो झालो आता.
हा हा, हे बघा, मॅरिनेट करून ठेवलेला आहे. अशी जयात तयारी आहे. तिथे नंतर मुलांसाठी आज मोठी तयारी केलेली आहे सर्वांनी. बघा, हा राईस आहे. त्याच्यानंतर ही टॅमॅटोची प्युरी आहे ना, पेस्ट. असा हे सगळा कार्यक्रम आहे आज वनभोजनाचा. कोणी काय मकरंद ह्याच्याबद्दल असं ठरवलं की vanbhojan हा मुलांचा हो काय?
शिक्षक शिक्षक बोलते, हे शिक्षक आहे वेंगुर्लेकर सर.
अच्छा, या सर. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग आणि आमच्या गुरामवाडीमध्ये असलेली वरची गुरामवाडी शाळा नंबर 2 आज vanbhojan आहे. आज माझ्याबरोबर मकरंद सावंत आहे, माझा भाचा जो आहे उपसरपंच, आणि त्याच्या माध्यमातून बरेच ॲक्टिव्हिटीज आमच्या गावात होत असतात. कार्यक्रम हल्लीचे हळदीचे, लग्नाचे ते सगळे कार्यक्रम आहेत, त्यांनी मॅनेज केलेले आहेत सगळे. आणि आज हा वनभोजनाचा कार्यक्रम जेव्हा तयार झाला, यांचा ठरला, त्याच्यानंतर मकरंदनी मला कॉल केला की असं असं मामा आहे, तर याल तर बरं होईल. तर जसा होतो तसा आलेलो. आज दाढी पण बघा सफेद झालेली आहे, ती करता नाही आली मला. तर मकरंदचे आभार मानतो की त्यांनी सदैव असं सर्वांच्या पाठी राहून जे आजपर्यंत ॲक्टिव्हिटीज करतो आहे ह्याच्या पुढेही करत राहावे आणि सर्वांनी भरभरून प्रेम जसं आत्तापर्यंत दिलं आहे तसं याच्या पुढेही देऊन मकरंदलाही साथ द्यावी. आणि होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं, शेअर करावं आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. होय महाराजा.
धन्यवाद. होय महाराजा.
तर अशी आता लहान मुलांची मॅच चालू आहे.
ह्यो बॉल नको.
चला 4 4, चल टाक चल, शाबास शाबास. धोंड्यावर बसता. तर मित्रांनो आता चिकन ढवळतोय तो आमच्या वाडीचा बुवा आहे आणि नामचीन बुवा आहे बाबू गोठणकर. होय महाराजा. आणि आमचे राजू पडवळ साहेब आहेत, खूप मदत असते आमच्या वाडीला त्यांची. हे बघा किती माणसं आहेत, किती मुलं आहेत, हे बघा आज धमाल आहे. आणि अरुण गुराम फॅमिलीचे सर्वांचे आभार मानतो आम्ही की त्यांनी या शाळेच्या मुलांसाठी वनभोजनासाठी आज ही जागा अवेलेबल केली. हा बंगला बघितल्यानंतर तुम्हाला असं थोडंसं आठवण होईल की रात्रीचा खेळ चालेमध्ये जो बंगला होता साधारणतः तसाच दिसणारा असा हा बंगला आहे आमच्या भावांचा, अरुण गुराम आणि फॅमिली सर्वांचे आभार. तर मित्रांनो आता खूप जुना असा लगोरीचा खेळ खेळत आहेत आमचे टीचर आहेत हे बघा, आणि फुल एन्जॉय चालले आहे. अजून हा एकच एकच 3 चान्स आउट. खेळ खेळताना ना मित्रांनो खूप मजा यायची त्यावेळेला, आता तीच पुनरावृत्ती होते. जरा असं चुकलो, जरा असं चुकलो. होय महाराजा, अरे वा, <laughs> पळा पळा पळा. हे बघा काय धावपळ झाली ती बघा मित्रांनो, हे बघा पुरी धावपळ चालू आहे आणि लावलेली आहे. तर आमच्या निहालची काय धांदल चालू होती बघा, लपान रावता.
आता त्यांना मारायचं.
लाव लाव तडाको लाव. अरे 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 हळू हळू हळू.
हे बघा मित्रांनो, आऊट आहे, आऊट आहे. म्हणजे यामध्ये शिक्षिका पण आहेत, पालकसुद्धा आहेत. हे बघा, ह्याचं काय चाललं. अरे कहा कहा से आते हैं यार हे लोक. तर असा लगोरीचा खेळ चांगला रंगला आहे. सर आता सेकंड चान्स आमच्या शंकरदास बाई ज्या टीचर आहेत आणि आमच्या वाडीतल्या सगळ्या कार्यक्रमाला या बाई असतात आमच्याबरोबर. <coughs> फर्स्ट चान्स गेलो. आरामात आरामात. 2, नो नो, 1, 2.
आम्ही कधी खेळतलो काय? होय महाराजा, होय महाराजा वाले उभे होय महाराजा.
होय महाराजा. तर आता आमची साक्षी, वा फर्स्ट नंबर, फर्स्ट नंबर, पळा. साक्षीन पहिलीच लगोरी तोडल्यान, फोडल्यान. When when. तर अशी मित्रांनो आमच्या कोकणात धमाल असते. तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, वरची गुरामवाडी शाळा नंबर 2चे विद्यार्थी आहेत सगळे. काही वराडकर हायस्कूलचे आहेत आणि पालक आहेत आणि इथले टीचर्स सर आहेत, वेंगुर्लेकर सर आहेत. त्याशिवाय मकरांचे पण आभार मानेन की मकरांनी खास बोलवून हा व्हिडिओ बनवायला मला प्रेरित केलं. खूप आज बरं वाटलं की शाळेचे दिवस आठवले. तर ही धमाल असते बघा. हे आमचे जांभवडेकर रितेश म्हणून आपल्या याच्यात असतो, रिदाची मम्मी जी फेमस आहे आमची डान्सर रिदा. तर मित्रांनो हा सगळा बंगल्याचा परिसर आहे आमच्या भावकीचा. हे बघा संपूर्ण दाखवतोय तुम्हाला. आणि बंगल्याला असा साधारणतः एक पुढे बोर्ड आहे, तोही मी दाखवीन की तिथे लिहिलेलं आहे हाऊस मौज. आणि खूप चांगली माणसं आहेत आमची भावकी, की असं काय ॲक्टिव्हिटीज असतील तर खूप सपोर्ट करतात. आणि बॅकसाईड पण दाखवतो, वर पण हे बघा पोरं मजा करतायत. संपूर्ण फ्री केलेला आहे बंगला त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर ही आमच्या अरुणदादाची रूम आहे, खोली आहे म्हटलं तरी चालेल. इथे अरुणदादाचं आहे. त्याच्यानंतर हे बघा, सगळं सुंदर असा बंगला आहे. आतूनही दाखवतो मी असं. हे बघा, खूप सुंदर बंगला आहे. आणि इथे पाण्याची टाकी आणि तिथे सुद्धा सुंदर सुविचार लिहिलेला आहे, तोही तुम्हाला दाखवतो मी. आणि हे संपूर्ण चिकूचं झाड आहे. खूप मोठे मोठे चिकू येतात त्याला आणि आम्ही खाल्लेत. आताही आहेत, दोन चार दिसत आहेत. हे बघा, देवाक काळजी, जो आमच्या कोकणातला खूप मोठा आणि महत्त्वाचा शब्द आहे. होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको, येईल दिवस तुझाही मानाचा जिगर सोडू नको, देवाक काळजी, तुझ्या हाती डाव सारा इसर गजाल कालची रे, देवाक काळजी. काय रे बाबा, होय महाराजा बोला, होय महाराजा, शाबास. तर असं मित्रांनो, पाठच्या साईडला जे घर दिसतं तिथे माझ्या वाईफची काकी काका होते, चुलत भाऊ होते. आता ते इथे राहत नाहीत, ते आता मुंबईला राहतात. आणि संपूर्ण परिसर आहे बघा, आंब्याचं कलम आहे आणि मुलांसाठी एवढं फ्री करून दिलेलं आहे बंगला. तर त्यांचे खूप आभार मानतो पुऱ्या गुराम फॅमिलीचे, आमच्या भावकीचे. तर मित्रांनो, आपण हे जे vanbhojan आहे याची माहिती घेऊया. वेंगुर्लेकर ना, तर वेंगुर्लेकर सर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आज ह्या वनभोजनाचा कार्यक्रम तुम्हाला असं का वाटलं की आज vanbhojan करावं मुलांचं?
सर, आम्ही दरवर्षी शाळेचं vanbhojan हा एक उपक्रम म्हणून करतो.
अच्छा.
आणि प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी आपल्या शाळेतील व्यवस्थापन समिती तसेच पालकांनी ठरवलं की श्री गुराम सर यांच्या बागेमध्ये सर्व मुलांना घेऊन आपण सर्वांनी जाऊया आणि तिथे वनभोजनाचा आनंद आपण लुटूया.
अच्छा.
हां, वरची गुरामवाडी शाळा नंबर 2, तालुका मालवण.
शाळा नंबर 2, Okay okay. तर आज काय काय जेवणामध्ये मुलांसाठी किंवा काय काय इथे ॲक्टिव्हिटीज तुम्ही घेतल्या?
बरोबर सर. दरवर्षी आम्ही जेवणामध्ये जसा दिवस येईल, समजा जर गोडा दिवस आला तर त्यामध्ये शाकाहारी जेवण करतो आणि जर तिखट आजच्यासारखा बुधवारचा दिवस आला किंवा शुक्रवारचा आला तर आम्ही नॉनव्हेज करतो.
गोडा जेवण, ओके.
या नॉनव्हेजमध्ये यावर्षी दोन आम्हाला डोनर मिळाले. या दोन डोनरनी आम्हाला 6-6 किलो असं दोघांनी मटण दिलं. ते डोनरमध्ये आमचे शंकरदास गणपती मूर्तिकार आणि आमच्या शाळेतील शिक्षक श्री परमानंद वेंगुर्लेकर सर या दोघांनी 6-6 किलो मटण दिलं.
अच्छा. हां.
त्याचप्रमाणे इतर जो खर्च आहे त्यासाठी लागणारा तो शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रति विद्यार्थी 200 रुपयाप्रमाणे काढला.
ओके
तसेच शाळेतील जे पालक आहेत आणि आमच्या शाळेचे जे व्यवस्थापन समितीचे सर्व अध्यक्ष आणि सदस्य आहेत या सर्वांनी सहकार्याने मिळून इथे हा जेवणाचा आणि वनभोजनाचा जो काही कार्यक्रम आहे तो निश्चितपणे आता तो पार पडत आहे आणि चांगल्या प्रकारे त्याला सहकार्य मिळत आहे.
ओके ओके. धन्यवाद वेंगुर्लेकर सर. आणि आज कसं आहे मित्रांनो की मुलांचा आवाज आहे आणि तो आवाज नसेल तर मुलांची मजाच नाही. म्हणजे आज जे vanbhojan आहे ते त्याच्यामुळे थोडंसं डिस्टर्ब होत आहे, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या आणि या कार्यक्रमाची मजा घ्या. संपूर्ण कार्यक्रम दाखवतो आणि वेंगुर्ले सरांचे पण मी आभार मानतो. तसंच आमचे राजू आहेत, बाबूची ओळख करून दिली आहे. उपसरपंच आमचे मकरंद सावंत आहेत, त्यांनी खूप मेहनत घेऊन इथपर्यंत हे केलेलं आहे आणि त्यांनीच मला ॲक्च्युली फोन केला की असं असं कार्यक्रम चालू आहे तर जरा याल तर अजून मजा येईल. तर हा कार्यक्रम नक्की सगळ्यांनी एन्जॉय करा आणि मुलांना भरभरून आशीर्वाद द्या आणि असाच तुमचा कार्यक्रम सदैव चालत राहू दे. धन्यवाद.
धन्यवाद, thank you. तुम्हालाही धन्यवाद.
हो. आता बोल होय महाराजा.
होय महाराजा.
पोरांनो बोला रे होय महाराजा. अरे बोला पोरांनो.
होय महाराजा. होय महाराजा.
शाबास. तर मित्रांनो आता लंगडीचा कार्यक्रम चालू आहे. सगळे टीचर्स आहेत आमच्या. हे बघा, ही धमाल त्यांनाही करता येत नाही, वर्षातनं एकदा होते. जेव्हा असं vanbhojan असतं तेव्हा फुल एन्जॉय करतात सगळे. या सगळ्या टीचर आहेत, आमच्या गावातल्या महिला आहेत, पालक आहेत. हे बघा, वर्षा हातात येणारी नाही, चॅप्टर पोरगी आहे ही. हे बघा,
आउट.
काय टेकलो नाही, संपलो विषय, विषय संपलो. चला आवडा आवडा आवडा, चला लास्ट. हा
पळ अश्विनी, पळ. पळ या साईड, या साईड. अरे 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 अरे.
चला पुढे पुढे,
सविता चुकी गेलो.
आवडा आवडा.
मॅडमाने पाय सोडले नाही.
आमचं लक्षित. Out out out.
आवडा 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 आवडा, केसाक लागला. आवडा आवडा आवडा. आवडा आवडा आउट. आवडा. आवडा आवडा आवडा. वर्षा वर्षा आउट करताला 100%. फास्ट वर्षा. आउट. आवडा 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 आवडा. अरे हात लागलेलो. <laughs> अरे स्पीड वाढव.
काय चिकन खाऊ काय?
आवडा. तर मित्रांनो, या आमच्या टीचर आहेत, दळवी मॅडम आहेत, मध्ये आहेत त्या. त्याच्यानंतर शंकरदास आमच्या मॅडम आहेत, त्याच्यानंतर आमची आशाताई आहे. तर तुम्ही काय सांगाल, आजचा जो वनभोजनाचा कार्यक्रम आहे याबद्दल काय सांगाल, कसं वाटतं आहे आज इथे आल्यावर?
खरं म्हणजे ना आम्ही आधी बरं वाटतं इथे गुरामांच्या इथे काढल्याबरोबर आम्हाला कसं एकदम बरं वाटलं. हे पण जागा पण त्यांची एकदम व्यवस्थित आहे, एकदम सावली आहे, खेळण्यासाठी जागा आहे, जेवणाची पण एकदम अत्यंत सोय करून आम्ही ते जेवण बनवलेलं आहे आणि सगळे एकदम ग्रामस्थ आमच्या इकडे उपस्थित राहिलेले आहेत.
आणि दरवर्षी हा कार्यक्रम असतो की
दरवर्षीच असतो आमच्याकडे, पण आम्ही स्पॉट दुसरा धरतो.
म्हणजे इथे फर्स्ट टाईम आहे? अच्छा.
आज कसं पालकांची आमची मीटिंग झाल्यामुळे पालकांनीच आम्हाला सांगितलं आणि अरुण गुरामांच्या याच्यावर जागेत जायचं आपण.
आणि त्यांनी अवेलेबल केली.
हो, आम्हाला जागा उपलब्ध करून दिली त्याबद्दल गुराम कुटुंबियांचा आम्ही सगळ्यांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. तुम्ही दळवी मॅडम काय सांगाल?
इथे सकाळपासूनचं वातावरण हे उत्साहवर्धक आहे. सगळ्या अगदी महिला अगदी आनंदाने सगळं काम करतायत. आपल्या घरचं काम असल्याप्रमाणे सगळेजण अगदी जीव ओतून सगळं काम करतायत. मुलंही आनंदाने खेळतायत. सगळं अगदी आनंदी आनंद असं वाटतं हे आता या वेळेला.
ओके. आणि आज मेनू काय आहे असं स्पेशल मुलांसाठी?
स्पेशल मुलांसाठी सोलकढी, भात आणि
सुकं आणि ओलं.
सुकं चिकन आणि ग्रेव्ही आणि रस्सा.
सुकं आणि ओलं ओलं ग्रेव्ही, रस्सा रस्सा बनवला.
रस्सा बनवला.
ओके ओके, खूप खूप आभार.
जीवन करी जीवा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदरभरण होय जाणीचे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
हे बघा मित्रांनो, आमची रिदा म्हणजे आमची डान्सर, रितेशची पोरगी आणि तिची मम्मी. जेवलं पोटभर? Good girl. काय माहिती हाडकाच वाटतं निहाल, काय हाडकाच वाटता कसा छे.
खाऊन होय ना? होय महाराजा.
होय महाराजा. तर आज मित्रांनो आमचे अरुण गुराम, आमची भावकी, त्यांना विचारूया आणि त्यांचे आभार पण मानूया. आज दादा कसं वाटतंय की आज तुमच्या बंगल्यात vanbhojan होत आहे?
आमचा बंगलो नाही, सगळं आमच्या वाडीचोच बंगलो आहे हो. त्यामुळे हैसं इल्यामुळे आणि आपल्या शाळेतली सगळे परिवार, सगळी मुलं, पालक, त्यांचे शिक्षक सगळे इल्याबद्दल आणि तुम्ही आपली सगळी भावकी सगळ्यांचे मी गुराम परिवारातर्फे आभार मानतो.
खूप खूप आभार.
असंच सगळ्यांनी आपलं प्रेम ठेवा, अशीच येत जा. कुठेही काय अडचणी असतील तर आम्ही सगळे आपल्या पाठीशी आहोत. कधी कुठेही काय मुंबईत जरी काय कोणाचं काय काम लागलं, काय लागलं तर आम्ही आहोत कुठेही आणि कशासाठी आम्ही आहोत कधी. त्यामुळे परत एकदा सगळ्यांचे आभार. मी माझ्या सहकारी दिवाकर झा हे पण जवळजवळ 33 वर्ष आमच्या बरोबर आहेत आणि हे बरोबर असत म्हणून मी हई येते म्हणून त्याचे पहिले आभार माना. आणि परत आमच्या अन्नदाता मावशी कुठे आहेत, गोटणकर मावशी कुठे गेल्या, ती फोडणी मारता फोडणी तिचे आभार पहिले आधी.
तिचे आभार.
हो.
तर मित्रांनो, हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल वनभोजनाचा, मुलांच्या कार्यक्रमाचा, तर आपल्या होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका.